पुढाऱ्याच्या घरावर दरोडा, लाखो लुटले. दरोडा टाकण्यापूर्वी अंगणात दारूची पार्टी. अहिल्यानगरमध्ये पुढाऱ्याच्या घरावर दरोडा पडलाय. लाखोंची लूट दरोडेखोरांनी केली आहे. विशेष म्हणजे दरोडा टाकण्याआधी अंगणातील शेडमध्ये दारूची जोरदार पार्टी दरोडेखोरांनी केली होती. ही घटना घडली आहे राहुरी तालुक्यात. म्हैसगाव येथील गागरे वस्ती येथे डॉक्टर तनपुरे कारखान्याच्या निवडणुकीत उमेदवारी करत असलेले विलास भागवत गागरे यांच्या घरी हा धाडसी दरोडा पडलाय. मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात दरोडेखोरांनी बंद घराचे कुलपे तोडून दरोडा घातला. या दरोड्यात 2.5 तोळे सोने व 50 हजारांची रोख रक्कम असे एकूण 3 लाखांचा ऐवज लुटून नेला. विलास गागरे यांच्या वस्तीवर 3 ते 4 दिवसापासून एका मोटरसायकलवर 3 जण येऊन पाहणी करत होते. विलास गागरे हे राहुरी येथे मुलाकडे मुक्कामी जाताच त्यांच्या घरावर दरोडा टाकला जातो. यावरून विलास गागरे यांच्यासह घरावर पाळत ठेवून हा दरोडा टाकला असल्याची चर्चा ग्रामस्थांमध्ये सुरू आहे. दरम्यान दरोडेखोरांनी दरोडा टाकण्यापूर्वी विलास गागरे यांच्या घरासमोर असलेल्या कांद्याच्या शेडमध्ये 1 ते 2 तास 3 जणांनी दारूची पार्टी केल्याचे प्रत्यक्षदर्शनी दिसून आले आहे.